जवाहर विद्यालय अणदूर येथील मुख्याध्यापक सुरेश ठोंबरे व प्राध्यापक महेश वाघ यांना अखिल भारतीय साने गुरुजी कथामाला मुंबई यांच्याकडून स्वातंत्र्य सेनानी प्रकाशभाई मोहाडीकर साने गुरुजी राष्ट्रीय शिक्षक रत्न पुरस्कार मिळाला असून त्यांचे सर्वत्र अभिनंदन केले जात आहे. नुकतेच या पुरस्काराचे वितरण जंबावली गोवा येथे करण्यात आले. सुरेश ठोंबरे व महेश वाघ यांनी पूज्य साने गुरुजींचा वारसा घेऊन शिक्षण क्षेत्रात कथामालेच्या माध्यमातून बालपिढीची जडणघडण व व्यक्तिमत्व विकास या कार्यात मोलाचे योगदान दिले असून शाळा हे एक पवित्र मंदिर आहे. माझ्या वर्गाची खोली या मंदिराचा गाभारा असून त्यातील विद्यार्थी हे माझे दैवत आहेत आणि मी त्यांचा पुजारी आहे. ही सद्भावना बाळगून या दोघांनी शिक्षण क्षेत्रात सेवा बजावली आहे. त्यांच्या या कार्याची दखल घेऊन कथामालेने त्यांना हा पुरस्कार प्रदान केला आहे. गोवा येथे सपत्नीक सत्कार करून हा पुरस्कार देण्यात आला. यावेळी जवाहरचे शिक्षक मकरंद पाटील, प्राध्यापक विष्णुदास पाटील उपस्थित होते. तर त्यांना मिळालेल्या या राष्ट्रीय शिक्षक रत्न पुरस्काराबद्दल संस्थेचे सचिव रामचंद्र आलुरे, ॲडव्होकेट लक्ष्मीकांत पाटील, अध्यक्ष भारत कस्तुरे, प्राचार्य उमाकांत चनशेट्टी आदींनी अभिनंदन केले.